नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी एक आता गवळण म्हणत आहे. आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. माझ्या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालं या गोळा. माझ्या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालं या गोळा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. माझ्या गजऱ्याचा किती सुगंध, सार गोकुळ झालं या धुंद. माझ्या गजऱ्याचा किती सुगंध, सार गोकुळ झालं या धुंद. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागो तो कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागो तो कृष्णाच्या नादा. जाते पाण्याला मी लावूनी वेणीला गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. माझ्या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालं या गोळा. माझ्या गजऱ्याचा रंगच न्यारा, सार गोकुळ झालं या गोळा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावूनी गजरा. धन्यवाद.